नमस्कार, डी एस डी मराठीच्या आजच्या भागात आपण मराठी चित्रपट सृष्टीतील दीपस्तंभ rajdatta या महान दिग्दर्शक आणि कलाकारांबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. रेल्वे विभागात नोकरी करणारे अंबादास मायाळू आणि त्यांच्या पत्नी प्रभावती हे कुटुंब मूळचे विदर्भातील धामणगाव या भागातील. यांचे सुपुत्र होते दत्तात्रय मायाळू. दत्तात्रय यांचे बीकॉमचे शिक्षण वर्ध्या जी एस महाविद्यालयात झाले. यावेळी त्यांनी नाटकात सहभाग घ्यायला सुरुवात झाली. शिक्षण पूर्ण झाल्यावर एका दैनिकात नोकरीही मिळाली. पुढे दैनिक बंद पडल्यावर मद्रासला जाऊन चांदोबा या मासिकासाठी संपादक म्हणून त्यांनी काम केलं. हे काम साधारण दोन वर्ष चाललं. याच काळात राजाभाऊ परांजपे यांची ओळख झाली. दत्तात्रय यांनी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून त्यांच्याबरोबर काम सुरू केलं. यांच्यावर राजाभाऊ या गुरूंचा इतका प्रभाव होता की त्यांनी आपल्या नावाआधी गुरूचे नाव लावले. राजाभाऊंचे राज आणि स्वतःचे दत्त आणि ते झाले राजदत्त. एकोणीसशे साठला जगाच्या पाठीवर या चित्रपटाने सहाय्यक दिग्दर्शक म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली. यानंतर सुवासिनी, पाटला, घरची राणी या चित्रपटाचे दिग्दर्शन केले. राजदत्त यांचा स्वतंत्रपणे दिग्दर्शित केलेला पहिला चित्रपट होता अठराशे सदुसष्ट सालचा मधुचंद्र. या चित्रपटाला उत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आणि राजदत्त यांची घौडदौड सुरू झाली. राजदत्त यांनी वराडी आणि वाजंत्री, भोळी बाबडी, पुढचं पाऊल, अर्धांगी, हेच माझं माहेर, मुंबईचा फौजदार, अपराध, अष्टविनायक, या सुखांनो या, देवकीनंदन गोपाळा, अरे संसार संसार, शापित, सर्जा हे चित्रपट दिग्दर्शित केले. तर गोट्या, मन वडाय वडाय, मर्मबंध अशा मालिका बनवल्या. त्यांनी अनेक लघुपट बनवले. समर्थ रामदास यांच्या जीवनावरील पहिलं महानाट्य आनंदवन भुवनी हे रसिकांना दिले. ओळीने सलग सात वर्ष महाराष्ट्र राज्य चित्रपट महोत्सवात उत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून त्यांचा सन्मान झाला. त्यांना रजत कमळ आणि फिल्मफेअर पुरस्कार प्राप्त झाले. तर हा झाला त्यांचा कला जीवनाचा प्रवास. त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बालवयातले स्वयंसेवक आहेत. सेवाग्रामजवळील कुष्ठधाम केंद्रात त्यांनी चार ते पाच वर्ष रुग्णांची सेवा केली. गोवा मुक्ती संग्रामातही त्यांनी भाग घेतला होता. अशा प्रकारचा हा कला तपस्वी अत्यंत साधे जीवन जगतो. धोतर, शर्ट आणि खांद्याला अडकवलेली शबनम एवढंच साहित्य यांनी कलामंच दृष्टिकोन यावर राजदत्त यांची वाटचाल सुरू आहे. तर असे आहेत राजदत्त. तर या भागात आपण त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेतली. पुन्हा भेटू नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.